8 वाजून 10 मिनिटं झाली तरी हिचा आवाज होत नाही आणि नेहमी असते.
8ला निघणार होतो आम्ही.
काल तर असं माझ्या ताऱ्यावरची कसरत करून ठेवली होती, काय सांगायचं तुम्हाला. तुम्ही बघितलंच असेल कालच्या ब्लॉगमध्ये.
हे जळलं काय रे? हे
नाही नाही, मस्त झालं, क्रिस्पी इकडे मस्त पोहे बनवलेत.
जरा पोहे पण केलेत, पोहे पण केलेत.
वा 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 वा, बढिया एकदम असं सुटसुटीत.
तुमच्यापेक्षा छान.
इकडे चहा बनतोय आणि हे
चहा तुम्ही बनवणार आहे. हे आपल्याला जर का यायला वेळ झाला तर प्रीतीसाठी दुपारसाठी.
हेल्दी
हे जळलेलं नाहीये असं दिसतंय, बट हे नाही जळलेलं.
मस्त डोसा. चला चहा ठेवतो मस्त.
For a while. No, no. 'Cause the best thing about it is I know
काय झालं?
ते बसवलंच नव्हतं माकडाने.
गाडीचा आवाज वेगळा येत होता.
हे बघ, हे जे जे आहेत ना क्लिपा, आता ही क्लिप ह्याला ही इथं बसते ना, इथं बसत नाही
हां. मग बसली का नाही? कंप्लेंट करायला लागते यार यांची. अति झालं आता ह्या हुंडाईच्या सर्व्हिसिंगवाल्यांचं.
जरा. Morya Morya.
Mangalmurti, Good morning.
Very good morning.
आता निघालोय आम्ही दीनानाथला. 6 तारीख आहे आज. आजची अपॉइंटमेंट होती आणि आज बघूया फायनली मला काय सांगतायत डॉक्टर. आणि हो मैत्रिणींनो, तुम्ही जसा विचार करताय की बऱ्याच जणींनी कॉमेंट केली की तू मेरिना टाकून घे, तर मेरिनाबद्दल ऑलरेडी डॉक्टरांशी बोलणं सुरू आहे आणि त्याचसाठी मॅडम या सगळ्या काही टेस्ट करत होत्या. कारण मेरिना टाकण्यापूर्वी आत आपलं युटिरस अगदी नॉर्मल आहे का हे पाहणं तितकंच गरजेचं असतं आणि मगच ही प्रोसिजर केली जाते. आणि म्हणूनच मॅडम सगळ्या काही त्यांना ज्या काही शक्यता वाटत होत्या ना त्या सगळ्या तपासतायत. तर बघूया आता सगळे काही रिपोर्ट्स नॉर्मल आहेत तर आता आज काय सांगतायत. आणि जर का म्हणाल्या की आजच टाकूया तर टाकायची काय आजच मग,
School zone ahead.
किंवा मग बोलवलं तर नंतर जायचं. हां, आणि आज ना आहो मला मस्त ना chickenkari kurti घेऊन देणार आहेत प्युअरवाली.
हो हो
आता हे रेकॉर्ड झालंय. हां, आहो ना याबद्दल काही माहिती नव्हतं की आहो मला कुर्ती घेऊन देणार आहेत, बड्डे येतोय ना जवळ म्हणून. खूप दिवसापासून ना माझी एक इच्छा आहे की FC रोडला एक प्युअर चिकनकारीचं शॉप आहे आणि तिथे मला व्हाईट chickenkari kurti घ्यायची आहे. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला आवडले तर तुम्ही इतर कोणताही कलर घेऊ शकता, पण तुमचा आवडता कलर व्हाईट आहे ना म्हणून मी व्हाईट म्हटलं.
School zone ahead.
ठीक आहे, ओके चलेगा, done.
चलेगा?
coming home to you. Been walking down the street so many times, my feet.
आत्ता ना गाडीत बसल्या बसल्या थोड्याच वेळाने आमचं भांडण झालंय आणि मी बोलत नाहीये. तर हा बाबा काय बोलतोय, हा बाबा, मी याला बाबा बोलते भांडणात. भांडण झालं की मग आमचं काय होतं सांगू, आहो धनी हे सगळं निघून जातं आणि काय येतं,
School zone ahead.
काय आता हो? आता आता ना बदलला त्यांनी चेहरा. मला म्हणत होते आता कॅमेरा चालू करायच्या अगोदर, काढून टाक, काढून टाक माझा डान्स पार्ट, काढून टाक तुझ्यातून, तू बोलत नाहीस ना माझ्याशी, काढून टाक. कसं काढून टाकायचं? मी पण आहे ना त्यात.
अर्धा कटका.
हम्म? असा अर्धा व्हिडिओ कट करून फक्त अर्धा माझा माझाच डान्स टाकू काय फक्त एकटीचा?
होय.
आणि मला चिकन करी घेणार होते ना, तर मला म्हणतात बरं झालं भांडलीस, आता माझी चिकन करी मला घ्यावी नाही लागणार. असं थोडी आहे. मी ट्रान्सफर केलेले 1 लाख रुपये मला रिटर्न ट्रान्सफर करा. <laughs> मग किती केले होते? किती केले होते? द्या माझे माझे 1 लाख रुपये.
आलं आलं, हॉस्पिटल आलं.
1 लाख रुपये मी ट्रान्सफर केले होते तुम्हाला. मला काही माहिती नाही, ते मला रिटर्न पाहिजेत. मला किती चिकन करी येतील त्यामध्ये? आता बोलती बंद झाली आहे त्यांची. असं आहे, म्हणूनच कॅमेरा ऑन केलाय मी. <laughs> मंदिरात जायचं ना आता?
काय की
ए, उन्हाला माझी स्किन चमकतीये.
ग्लो आलाय, ग्लो.
बरं, डॉक्टर काय काय बोलले ते आता गाडीत बसल्यावर आम्ही दोघं डिस्कस करतो आणि मग तुमच्याशीही बोलतो की आता पुढची प्रोसिजर काय सांगितली आहे मला. चला, इथं मंगेशाचं सुंदरसं टेम्पल आहे जिथं आपल्याला शूट करायला अलाउड नाहीये, पण आम्ही नमस्कार करायला प्रत्येक वेळेला इथे न चुकता जातो. छान आहे मूर्ती पण, एकदम मस्त आहे. ना दीनानाथच्या जवळ इथे गवाक्ष नावाचं हे कपड्याचं शॉप दिसलंय.
पे
काय? चलो, आता कुठे?
आता डायरेक्ट चिकन करी.
ए प्रवीण, आत्ता आपण ज्या शॉपमध्ये गेलो होतो त्या शॉपचं नाव काय होतं रे?
गवाक्ष.
बघ, मी इथल्या इथं विसरले. मी गोवक्ष गोवक्ष आठवायला लागले होते.
गवाक्ष.
गवाक्ष नावाचं एक शॉप होतं. आता गवाक्ष नावाचा अर्थ मला शोधावा लागेल की काय होतो, तुम्हीही शोधा.
School zone ahead.
तर तिथे इतके इतके सुंदर कुर्तीज अँड ड्रेस मटेरियलचं कलेक्शन होतं ना, वाव, खूप सुंदर होतं खूप. पण रेंज त्याहून सुंदर होती. मला आवडलेले म्हणजे एक स्काय ब्ल्यू कलरमध्ये एक ड्रेस मटेरियल आवडलं मला, ज्याच्यावरती खूप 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 सुंदर काम केलेलं होतं. तर ना मी ते सहज उचललं, चंदेरीमध्ये होतं ते. तर मला त्याची प्राइस सांगितली त्यांनी 5000 रुपये. मग मी आहोंच्या आवडीचा कलर उचलला ऑफ व्हाईटमध्ये, ज्याच्यावरती खूप सुंदर काम केलेलं होतं, असं काय बोलतात त्याला, जरदोसी वर्क केलेलं होतं. तर 7000 रुपये अशी प्राइस होती. 2 मिनिटात मी दुकानाच्या बाहेर. म्हटलं आता एवढ्यात तर मला प्युअर चिकनकारी पण येईल तिथे. जे आपल्याला घ्यायचं आहे ते तर बाजूलाच राहिलं, आपण इतर वेगळंच बघत राहिलोय. तर इकडे कोथरूड एरियामध्ये कोणी राहत असेल आणि असं काही सुंदर कलेक्शन तुम्हाला पाहायचं असेल, घ्यायचं असेल, तर तुम्ही इथे येऊ शकता. गवाक्ष नावाचं एक शॉप आहे, अगदी दीनानाथच्या जवळ आहे, वॉकेबल डिस्टन्सवरती. आम्ही गाडी आहे ना, जेव्हा आम्हाला पार्किंग नाही भेटत तेव्हा असं बाहेर गल्लींमध्ये पार्क करतो ना दीनानाथच्या या एरियामध्ये, तर तिथेच ते शॉप आहे. केलेलं चिकनकारी.
100% हँडवर्क असतं. यातलं कुठलंही बघितलं ना, हे टसर सिल्क पण आहे, कॉटन आहे, हे मोडाल आहे.
हां. हां. हां, हे मोडाल कम्फर्टेबल, एकदम स्मूथ, असं गार थंड लागणार आहे.
हां, आणि हे मल चंदेरी पण आहे.
ओके,
हे सगळं हँडवर्क आहे कंप्लीट. हे काही काही वेळा आता हे बघा, हे आहे.
वाव, किती सुंदर आहे.
हा एक पीस पूर्ण जर बघितला ना, सगळं हँडवर्क आहे. हे हो, बनवायला साधारणपणे 3 महिने लागतात एका पीसला.
हँडवर्क. हां, आम्ही आता आहोत लखनौ चिकन पॅलेस FC रोडचं, जे मी खूप वर्षांपासून हे शॉप पाहिलंय. मी इथं ऑलरेडी पूर्वी पण एकदा आली आहे, पण धाडस नव्हतं झालं माझं घ्यायचं. प्राइस बघून मी परत गेले होते, पण आज मी घेणार आहे.
हे कुर्ता दुपट्टा सेट असतो चंदेरीमध्ये.
ओके,
फक्त चंदेरीला असतो कुर्ता दुपट्टा, बाकीला फक्त कुर्ती येते. ह्याच्यामध्ये हे असं
हे आता या ज्या हे तर जी रेट प्राइस दिली आहे तीच price final?
Final price पाहिजे असेल तर आम्ही त्याला अल्ट्रेशन करतो, स्लिप करून देतो.
final, पण त्याला वेळ लागत असेल.
एक दिवस किंवा सकाळी लवकर सांगितलं तर संध्याकाळी होतो.
ओके ओके,
हे बघा, हे टसर सिल्कमध्ये पण बघितलं ना,
टसर सिल्क बघा ना जवळून किती सुंदर आहे.
टसर सिल्क आहे.
थांबा.
ह्याच्यात वेगवेगळे कलर्स कॉम्बिनेशन्स भरपूर येतात.
हा, ओके, हे कितीपर्यंत येतं मग हे?
कुर्ता फॅब्रिक्स असतात. हे 5500.
टसर सिल्क.
मग
हे सिल्कला आणि या हँडवर्कमुळे प्युअर चिकनकारी.
हम्म.
प्लेन कॉटन पण असं येतं. प्लेन कॉटन असतं, नुसता कुर्ता असतो.
वाव, हे बघा,
हम्म.
हे सगळं मशीन वॉशेबल आहे, त्याला ड्रायक्लिनिंग लागत नाही. सिल्क वगैरे फक्त हँड वॉश करायचं, बाकी हे हे हे
हा कलर सुंदर आहे ना.
हो, मस्त आहे.
हे बघा, हे कलर्ड आम्ही बनवून घेतलेत, कलर्ड एम्ब्रॉयडरीज करून घेतल्यात.
हा पण घेऊ शकतो प्रवीण, छान आहे.
नेहमी व्हाईट एम्ब्रॉयडरी नेहमी मिळते, कलर्ड एम्ब्रॉयडरी.
हा, आता ही कलर एम्ब्रॉयडरी आहे. ओके,
हा बघा, हा बघा, हे बघा.
हे बघ पिंक, हा माझीच साईज आहे I think.
सेम हे.
हो, हा परफेक्ट होईल तुम्हाला.
येईल मला, हा घेऊ शकतो हा. हा घेऊया.
घे ना.
आणि अशी उभ्या लाइनिंगमुळे ना हाईट पण दिसते.
हा पण बघा.
हम्म.
हा, हा पण छान आहे, मला हा कलर आवडला.
आणि व्हर्टिकल डिझाईनला नेहमी स्लिम लुक येतो आणि त्याला हाईट दिसते.
हा, आणि जर माझ्यासारखे जे उंची कमी आहे त्यांना हाईट दिसते. छान आहे कलर, पण यामध्ये मॅचिंग आतमध्ये
ते आम्ही करून देतो, स्लिप एक दिवसात करून देतो.
बनवून त्याचे वेगळे चार्ज.
350 घेतो, कारण आजकाल फॅशन बदलले आहे.
हां
मुली बऱ्याच वेळ ते शॉर्ट स्लीप घालतात, खाली पलाझो घालतात, म्हणून फुल लेंथ आम्ही जे करणार ना ती, हां म्हणजे हे बघा,
हां हां, मग याला तुम्ही जी बनवून देणार ती फुल लेंथ बनवून देणार आणि परफेक्ट मॅचिंग मिळणार.
सेम मॅचिंग पूर्ण एवढी अशी युनिफॉर्म करून 550. हे बघा, हे बघा, सगळी स्लीवलेस नवीन नवीन.
छान आहे. व्हाईटमध्ये मला काय तुम्ही असं एकदम शुभ्र व्हाईटमध्ये काय सजेस्ट कराल?
हे बघा,
मस्त आहे रे हे पण.
वेगवेगळे फॅशन सारखे आम्ही चेंज करून घेतो.
मसलीनमध्ये आहे. हे मसलीन हे डायबल असतं.
मसलीनमध्ये
सुरुवातीला तुम्ही व्हाईट वापरा. व्हाईट तुम्हाला वापरून कंटाळा आला की डाय केलं की असं नाही, कुठल्याही मॅचिंगच्या दुकानात गेलात ना, धागे ठेवलेले असतात ना, तिथे शेड सिलेक्शन करायचं आणि असं डाय करून घ्यायचं.
याला पण अस्तर बनवून घ्यावं लागेल.
हे असं दिसतं.
ओके, यामध्ये पण व्हाईट आहे.
याच्यात पण व्हाईट आहे.
बापरे, महाग आहे थोडं लागतोय. मी ऑनलाईन घेऊन बघितलंय, नाही येत ते, प्युअर येत नाही ते. मी 2 Pure chikankari kurti finally घेतलेल्या आहेत आणि आता आली आहे वेस्ट साईडमध्ये, जे FC रोडचं आहे. आणि जी काही मी शॉपिंग करते ना ती तुम्हाला मी येणाऱ्या म्हणजेच उद्या येणाऱ्या व्लॉगमधून नक्की शेअर करते की मी एक्झॅक्टली काय काय घेतलं आहे. बरंचसं काही पेंडिंग आहे जे मी दाखवलेलं नाही आहे व्लॉगमध्ये आणि मला ते तुमच्यासोबत शेअर करायचं आहे, जेणेकरून कोणाला घ्यायचं असेल तर नक्कीच याचा फायदा होऊ शकतो. बस इतकाच हा हेतू. असं नाही आहे की आपण व्लॉग बनवणारे की शो अप करत असतात, नाही, समोरच्याला कळत असतं की कुठे काय एक्झॅक्टली चांगलं मिळतं. चला आता ना 1 वाजून 17 मिनिटं होत आहेत आणि आज सकाळी अजिबात स्वयंपाक केलेला नाहीये आणि न काही खाता पिता फक्त कोल्ड कॉफी पिऊन आम्ही घरी निघालोय. घरी गेल्यानंतर काय बनवायचं? मॅगी बनवायची का मग?
हा चालतंय.
आज मॅगीवर दिवस काढू, रात्री करू पुन्हा स्वयंपाक. तर आत्ता ना आम्ही दोघं जे काही डान्स म्हणजे कपल डान्स जो आम्ही टाकलाय ना त्याच्यावरती डिस्कस करत होतो, कारण मी सगळ्या कॉमेंट वाचून दाखवल्या आहो ना आत्ता, तर इतकं छान वाटतंय मला. तुम्हाला काय वाटतंय आहो?
तसं ऍक्च्युली डान्स करणे हे माझं पिंडच नाहीये, पण काय म्हणतात त्याला, मारून मुटकून कसं तर आपलं निभावण्याचा प्रयत्न केलाय.
ए मी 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 मारलेलं नाहीये तुला, मी मारलेलं नाहीये.
अगं म्हण आहे, म्हणीचा अर्थ आहे. मारून मुटकून म्हणजे छान असतं, छान आहे.
जबरदस्ती हा माझ्यासाठी.
हा, तुझ्यासाठी केलाय फक्त आणि आपल्या सबस्क्रायबरसाठी.
त्यांना आवडले तुझा डान्स. मग आता अजून करणार? आज गेल्यावर अजून एक शिकायचं नवीन?
बघू, प्रयत्न तर करू.
हार नाही मानायची आपण. मी पण काय एवढी काही डान्सर नाहीये, फक्त मला ना आवडतं खूप, मी एन्जॉय करते आणि ती शिकण्याची प्रोसेस आहे ना ती तर मी खूप एन्जॉय करते. काल प्रितिशनी एवढ्या वेळा शूट केले ना आमचं, एकदा इकडून एकदा तिकडून एकदा इकडून, मजा आली ते सगळं करताना. <laughs> काय अहो, किती तुला सपोर्ट करतायत, माझ्यापेक्षा जास्त तुला सपोर्ट करतायत.
हो, मस्त वाटतं.
त्यांना कळलंय की दोघांमध्ये तू कसा आहेस आणि मी कशी आहे.
Thank you,
<laughs> नाही आहे दादा खरंच गरीब आहे. दादा, ए दादा तुला फोकस केलंय दादा.
thank you.
<laughs> दादा thank you म्हणतोय. चला मग आता घरी, मी पण तुमच्यामुळे दादा दादा करायला लागलीये. ए बघ बघ त्या गाडीवर काय लिहिलंय. <laughs> काय लिहिलंय, काय लिहिलंय प्रवीण?
SP Shubhangi Praveen. छान वाटतं.
कधी कधी मॅगी छान वाटते. ऑप्शन नाही हो दादा, <laughs> ऑप्शन नाही. आज चपाती भाजी बनली नाही ना. चालेल,
<clears throat> मस्त.
खूप दिवसांनी अशी खातोय ना आपण. कशी वाटते भिंत? वॉच काढलंय.
आता एवढेच वाजलेत का?
काय
आता एवढेच वाजलेत?
नाही नाही, सेल्फ दोन्ही खराब आहेत.
मग हां,
आता माझ्या ह्याच्यातलं टाकतो.
किती वाजलेत मग? मी सकाळपासून वेड्यासारखी या घड्याळात बघत बसलीये. शे, असे कशातले काढले तुम्ही? माझ्या नाही ना काढले? गुड. बस चला, चहा करा ना कडकवाला,
दूध तापायले,
मगच मी कामाला लागणार आहे. मला कंटाळा आलाय, असं वाटतं कोणीतरी हातपाय चेपून द्यावे माझे. ते त्यापेक्षा डान्स करूया, बरं वाटेल.
काम करा.
नाही नाही, दादांना डान्स जमलेला नाही आहे. दादांनी टेन्शनमध्ये डान्स केलाय ना, तर आता दादा टेन्शन फ्री डान्स करणार आहेत. चला नवीन डान्स शोधते तुमच्यासाठी.
तुला माहिती आहे का आम्ही लहानपणी काय करायचं माहिती आहे का? माझं तर असं असायचं, हॉस्टेलला वगैरे असताना वगैरे मी सांगतो ना माझी स्टोरी की वर्ल्ड कप असायचा ना त्यावेळेचा, आणि
नुसतं काम काम काम. पण ठीक आहे, किती तास लोळले मी, किती तास लोळले?
तर नाही का त्या दिवशी आम्ही हॉस्टेलला असताना मी काय करायचो, लवकर उठून कपडे बिपडे धुवून सगळं सुकायला वगैरे टाकून व्यवस्थित रेडी राहून मॅच वेळेस असेल ना त्यावेळेस रेडी राहणार, माहिती आहे?
म्हणजे तुम्हाला आज मॅचसाठी मला तुम्हाला फ्री करायचंय.
येस, त्यासाठी सगळी कामं मला अगोदरच उरकली पाहिजे.
ते झालं गव्हाचं. ज्वारी पण घेऊन बसा ना, ज्वारी पण द्यायची आहे मला.
नाही नाही, ज्वारी आता लगेच नको.
बाजरी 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 बाजरी, ज्वारी आहे, ज्वारी आहे, बाजरी.
अगं ऐक, मग ठीक आहे ना, बाजरी नंतर करू, थांब, अर्जंट काय?
नाही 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 नाही, एका वेळेला घेऊन जायचं, देऊन जा, ठेवून यायचं, पुन्हा जाऊन घेऊन यायचं.
अगं कुठं घेणार? ते गर्दी गोंधळ करते ती,
नाही नाही नाही, मग राहू द्या, काहीच नका नेऊ.
गोंधळ करते ती.
नाही, काय गोंधळ करतो तो? काय डिफरंट घेईल त्याच्याकडे मशीन आहे. इकडे एक गिरण आहे, असे दोन आहेत, दोन आहेत त्याच्याकडे. एकात तो टाकतो गहू, ज्वारी.
अगं इकडे तिकडे घाळ होते ते. बरं ठीक आहे दे.
काय घाळ वगैरे होत नाही. दोन्ही घेऊन जायचं असेल तर घेऊन जायचं. मला बाजरी इम्पॉर्टंट आहे. नाचणी पण द्यायची, पण नाचणी घरगुती गिरणीत द्यायची. इकडं द्याल का? नाचणी पण द्याल?
आता नाही, आता घेऊन
ठीक आहे, मी जाईन. स्वच्छ आहे का धुवायचं आहे?
स्वच्छ आहे, स्वच्छ.
हा, मी धुवून ठेवलेलंच आहे. राईट राईट. आता फक्त मला गव्हाचा रवा धुवायचा आहे ना, गव्हाच्या पिठाचा. बाजरी नीट करावी लागेल ना, बघावी तर लागेल ना ऍटलीस्ट काय आहे काय नाही. थांबा मी बघून देते एक मिनिट.
एकदम
आहो ना म्हटलं मी, विकनेस आहे मला आहो जरा. तर आहो काय म्हणतायत माहिती काय? आहो काय बोललं? काय आणतो?
प्रोटीन.
प्रोटीन म्हणजे काय सांगा ना.
2-4 पीस खाल्लेस ना अशी तरतरी तरतरी,
दोन चार पीस खाल्ल्यावर तरतरी येईल.
थोडस रस्सा लिंबू,
चिकन आणायचंय त्यांना, कारण त्यांची उद्या आहे मॅरेथॉन. तर आमच्याकडे रिच्युअल आहे, जेव्हा केव्हा मॅरेथॉन असतं ना, तर मॅरेथॉनवरून आल्यानंतर ॲक्च्युली आम्ही चिकन बनवतो. बट उद्या आहे गजानन महाराजांचा प्रगट दिन, त्यामुळं आता या मॅरेथॉनच्या अगोदर प्रोटीन खाऊन घ्यायचंय त्यांना.
त्यामुळे आजच खाऊन.
प्रोटीन म्हणजे काय त्यांच्या भाषेत तर चिकन. तर मला म्हणताय तुझा पण विकनेस कमी होईल थोडा, चिकनचा रस्सा पी जरा, 4 पीस खा. कसं असतं ना नॉनव्हेज लवर्स लोकांचं.
चला, छानपैकी रेडी आहे डबा.
दे. सुकलाय का?
सुकला, पुसला ना मी, छान कोरडा केलाय.
असंच थांब, बघताय का?
Then why is it so precious? Oh, I'll save memories in my head, like Polaroids on walls. They remind you to look ahead. Time is running out.
आहोंना दळणासाठी पाठवलं आणि लगेच मी भाकरी करायला घेतले. अळणी, चिकन अळणी बनवणार आहे आणि भाकरी आणि त्याच्यासोबत इंद्रायणी राईस, कारण चिकन अळणीसोबत इंद्रायणी राईस मस्तच लागतो. बरं, अशा या टम्म फुगणाऱ्या भाकरीचा लवकरच मी वर्कशॉप सुरू करणार आहे. कोण कोण जॉईन करणार नक्की कॉमेंट करून सांगा मला. <laughs> म्हणजे तुमच्याच कॉमेंटमधून आलेली आयडिया आहे ही आणि म्हणूनच मी जस्ट बोलली आहे. पण खरंच मी वर्कशॉप घेतला तर जॉईन होईल कोणी? चला, छानपैकी खूप साऱ्या अशा 4-5 ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहेत. यामध्ये फक्त मी तयार करून ठेवलेला मसाला घातला, अद्रक, ओलं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि आता हळद टाकली आहे आणि धने जिरे पावडर टाकते.
ओके. हम्म, हम्म.
थोडेसे हे करते, काय ते चिकनचा मसाला ॲड करते, बस. खूपच शॉर्टकट मारलाय आज या चिकनच्या रेसिपीला, पण काय करणार ना, उद्या आहे प्रगट दिन, हे संपवलं गेलं पण पाहिजे. आणि आज तुम्ही पाहिलं की सकाळपासून बाहेर होतो आम्ही, त्यामुळे थकलेलीही होते मी. इतकं काही माझ्याकडे त्राण नव्हतं खूप काही सागरसंगीत करण्याचं, पण तरीसुद्धा हे चिकन अळणी बेस्टच लागतं. चला, मॅच बघत बघत आता आम्ही हे जेवण एन्जॉय करतो. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, हाईप करायलाही विसरू नका आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. Bye, love you all.